नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाला ज्या कारणाने आपण आलेलो तर त्या कारणासाठी आता निघालेलो आहे मतदानासाठी. सकाळचे किती वाजलेत माहिती आहे का? 10 वाजून 10 मिनटं, बरोबर 10 वाजून 10 मिनटं. घड्याळ विकत घेतो ना तेव्हा हा टायमिंग असतो घड्याळामध्ये. <laughs> तर ॲक्च्युली जाणार होतो आम्ही दुपारी, तर मम्मी बोलला मतदान करून येऊ, म्हणजे कसा दिवस मिळेल आपल्याला. तर इकडे बघताय प्रमोद पण आलेला आहे, जाऊया ना?
चला हो.
चला. कसं आहे, सगळ्या गोष्टी वेळेत झालेल्या बरं आहे. ज्या कारणासाठी आपण आलो आहे ती कामं कशी पटापट झाली तर कसं मग दिवस आपल्याकडे आहे, मग कसं मोकळं आपण. तर थोडी ऑफिसची कामं पण उरकायची आहेत. फोन आता इथे आपण 8:30ला पोचलो, आता 9:30 जसे वाजले ना तसे फोनवर फोन चालू झालेले. आता बोललो जरा एका तास मी नाही आहे, तर एका तासात तिकडचं काम उरकून येऊ आणि मग ऑफिसची कामं, जरा फिरणं, सगळं काय आज करायचं आपल्याला. काकी पण आले, गेली काय काय माहिती. गावची माणसं एकदम सकाळी सकाळी जातात हा मम्मी. 7 वाजले ना म्हणजे की आपलं ते मतदान केलं की आपलं मोकळा,
अरे कामाला लागली.
मग कामाला ना रे.
ओ आगे.
ओके, काय करताय?
बाडाची होता तुमच्यासारखा फिरता.
वाडा शिवतो हो? इकडे गडबड आहे बा.
ओ आगे.
ओके
हॅलो.
ओके, चला चला.
ओ ये.
मतदान नाही केलं अजून?
ओ मावशी हो.
मतदान केलं नाही?
असो.
वाडा शिवतायत. ओके.
हो हव्या.
हा धनो नमस्कार.
अविनाश.
ओ आदरो. आदरो.
मला वाटतं वाड्याशी किती उरले तो गावामध्ये?
आता दोनच असतील.
एकच उरलाय ना? दोन ना? हा दिसताय तुम्ही.
हा एक आणि गणपतचा.
गणपतचा.
हाय करा, हाय करा दादा.
हा, हाय हाय.
ओ आदरो.
आता कसं पण लोकांना जमायचं नाही हो.
काय जमणार नाही.
नाही.
मग
द्या भाऊजी, आहे द्या. द्या, आम्ही तापलेला द्या बा, हे द्या.
हा हा.
काय ताप
एकदा भाऊजी.
8 वाजता.
हा
दोन बस झाल्या, तीन बस झाल्या आम्हाला.
ही पुरेल का बघा.
तर हा वाडा शिवण्याचं आता काम सुरू आहे इकडे बघा.
हो हो, वाडा शिवण्याचं काम सुरू आहे आणि आता वाडे सगळ्यांचे मोडून गेलेले आहेत.
हो,
बैल
आता सगळ्यांचे पत्रे आले ना हो,
चरायला गेले, काठी द्या.
आता बैल पण नाही राहिली.
बैल पण राहिले ना गावात जास्त.
बैल पण गात राहिले नाही, आमचेच आहेत दोन.
होय,
अरे पुरते ती ही एक घ्या.
अरे याच्यापेक्षा जाड्यात द्या ना आमच्या.
ही रे काय कशाला हे?
आड्याला वरती झाड्या झाड्या द्या. चला आम्ही वोटिंग करून येत आहो.
हा या या
हा, वोटिंग करून या
हां तुम्ही केलं?
करून या करून या.
तुमच्या नंतर आम्ही येतो.
तर अशा या जुन्या गोष्टी बघायला बऱ्या वाटतात गावाला. तर हे असं वरचा वाडा बांधला जातो आणि याला बलवाट म्हणतात.
हा, ह्यातली काढी.
गावाला अशा जुन्या गोष्टी बघितल्या की जाम भारी वाटतं. आता सहसा अशा गोष्टी पुढे का बघता पण येणार नाही आपल्याला. वाडा शिवणं काय असतं ते लोकांना माहितीच नसेल, कारण जे वाडे उरलेत म्हणजे गुरं उरलेत ना त्यांच्या पण वरती कौलं नाही तर आता पत्रे टाकलेत लोकांनी. आता असं कोण शिवत बसत नाही. पण हां, काय काय गोष्टी अजूनपर्यंत आपल्या गावी बघायला मिळतात, बरं वाटतं. चला मंडळी, मतदान करण्या अगोदर पाया पडूया. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
तर हे वनगेवाडीचं वाडीतलं मंदिर.
होय, काय होतं की?
ओम नमः शिवाय.
हो होय होय, काय काय चाललं? काय आंबा खात?
<laughs>
दादा कुठं आहे? दादा कुठं आहे?
हा बरे आहे, बरे आहे.
दादा हा चाललो
वोटिंगला गेलाय.
चाललो चाललो.
तुम्ही केलं वोटिंग? वोटिंग केलं? आम्ही येतो आता. बोलो पाया पडतो आणि मग जातो पुढे. अम्मा हे बघा आता लाकडं वगैरे भरायची कामं सुरू आहे सर्वांची. कसं पावसाळा आला ना, ही आगोडची सगळी कामं. नमस्कार.
नमस्कार. होय आगे
ए झालं वोटिंग झालं? तर आता पुढे जाता जाता इकडे गणपती बाप्पांचं पण नमस्कार. हॅलो गणपती बाप्पा मोरया. अरे तू पण आलायस की गेलायसच ना अजून?
हा, जाऊन आलो परत.
परत आलास? इकडेच आहेस? हा तमाशाला आलेला
हा.
वीर वीर वीर
रविवारी? रविवारी आलास की मग थांबणार आहे आता मे महिना पूर्ण? मजा आहे तुझी.
आता काय सुट्टी त्याला.
आंबे खाल्लेस की नाही? खाल्ले ना? चल येतो. ओ दीपेश शेठ नमस्कार. झालं वोटिंग झालं?
दादा काय होता?
बरोबर ना? आंबे सोडू नकोस तू. हां आंबे सोडू नकोस.
तू उचललं.
वोटिंग केल्यावर आंबा मिळतो?
अरे हा आंबा कोवलेकरांचा आंबा, कोवलेकरांचा आंबा.
नाही, वोटिंग केल्यावर आंबा मिळतो. चालेल, आम्ही पण घेतो मग आंबा, मिरमिट आंबा. आई उरकलास लगेच? मग कोण नाही ना आम आहे बरी आहेस ना?
बरं आहे बाबा.
हो. हे बघा एक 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 मेंबर जाऊन येत आहेत.
हा रात्री सकाळी आला होता संदीपच्या लक्षणात.
केलं वोटिंग? हां प्रूफ आहे, वोटिंग केलं आहे.
झाले वाटते दादा.
आम्ही पण येतो असं करून. भारी नाही?
चालेल. हा, बस छान वाटते, मस्त वाटते, मस्त वाटते.
कसं वाटतंय तुम्हाला? मस्त वाटतंय ना? मुंबईत येऊन वोटिंग करून भारी नाही?
हो हो, भारी वाटते. तर बजावला पाहिजे तर.
आपला हक्क बजावला पाहिजे नाही काय? मग चल आम्ही येतो बजावून.
हां हां, चालेल.
तर आता कॅमेरा बंद करतो. ही समोर दिसते ती आमची पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा Nivali. तर तिथे ॲक्च्युली वोटिंगचं बूथ आहे, तर आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नसतो, माहिती आहे तुम्हाला. तर आता बंद करतो, चुपचाप जाऊन वोटिंग करतो मनासारखी आणि मग येतो. चला, वोटिंग झालेलं आहे फायनली. हे बघा, केलं.
माझं
अरे वा, पूर्ण ना. <laughs> मग कसं वाटतंय? काय वाटतंय का नाही?
बरं वाटतंय, जबाबदार नागरिक वाटतंय.
बरं वाटतंय. हां, जबाबदार नागरिक. कुठे पण असाल ना तर मतदानाचा हक्क बजावायला यायचंच आवर्जून. हा कसा आलाय? कुठून आलास तू?
इथं खालून सानेगालच्या वाडीतून.
जाणे खालच्या वाटीतून आला.
रेड आहेत तिकडे बघ फोटो.
गौरेडे आहेत?
हा मग दिवसाच त्याची कलमा मोडली दिवसाची.
दिवसाची गौरेडे? होय होय, कलमं मोडली तुझी गौरेड्याने. माहीत कुठं?
आता चालू आहे ना बघायला.
होय,
हो, बघून येतो.
केवढ्या फांद्या तोडतात?
पाहिजे होती कधी माहिती आहे?
आंबा आहे ना.
तो समोर आंबा दिसतोय तो लय ताकदवान रे.
हा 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 मग
हो का?
म्हणजे खालची अशी साईड ना मोडूनच टाकतो ते सर्व.
होय काय, भयंकर आहे. गावाला आता वाढले गाव रानरेडे. तर मंडळी आपण आता वोटिंग वगैरे झालेली आहे आणि आता चाललेलं आहे आंबे काढायला. मामा आंबे आहेत की नाही?
आहेत आहेत.
पब्लिक किती चाललं आहे? तर याला काय गरकाटली काय म्हणतात, गळ म्हणजे आमच्या गावठी भाषेत गरकाटली हा.
इकडे इकडून या, इकडून या.
तर अच्छा इकडे जायचं आहे.
Shortcut shortcut.
तर ही गरी घेऊन आलेला आहे हापूस आंबे काढायला. मामाचा इकडे आंबा आहे, तो बोलला आहे की मुंबईला जाताना आंबे घेऊनच जाऊ, बघूया लागलेत काय.
ह्या सगळे आंब्याचे आहेत ना, ते ताईला आंबे गेले.
हां,
हा,
अच्छा, ताईला गेले.
ते ताईला.
ओके.
नंतर मग शेवटला खाली उरले ते माझ्या वाट्याला आले.
हां मामा सावकाश उतरा जमाल. हां पक्का.
एक ट्रिप घेऊन गेलो.
अच्छा,
आता सेकंड ट्रिप आहे.
तुम्ही जा, मी पडलो की तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाईल.
तर ही आहे आंब्याची बाग प्रमोद मामाची. तर आंबे बोलते वरचे काढून नेलेले आहेत, एक दोन फेऱ्या झालेल्या आहेत, आता खालची फेरी बाकी आहे. हां, इथे थोडेफार दिसत आहेत.
इकडे बाकी.
त्याचं नाव माराचं बांध, माराचं बांध, माराचं बांध, बांध.
काय माराचं रान बांध, माराचा बांध,
हा माराच्या बांधाखाली आहे ना रे.
हा, तो एक खाली पडलेला आंबा आहे मस्त.
माराच्या बांध पिकलाय ना?
हा पिकलेला आहे.
अरे वा.
आता
असे आहेत ना नॉर्मली आंब्याच्या बागेमध्ये जरी फिरलो ना तर असे पिक्के आंबे
सुपर आहे, सुपर.
कापायला का आणलं ना, फोड आता. हे कच्चे आहेत रे.
माझा एवढा छोटा
हे बघा, गरीचा फायदा काय माहिती आहे का, असं आपलं पकडायचं, हे खारकुंडला आहे.
इकडे कोकम पण नाही लागले ते.
नव्या बागेतलं पाणी आणलं.
हां, असे अलगूज येतात.
हा काढू काय?
हां काढ आपण.
लाल वाटतोय.
हां, त्यातल्या त्यात वाटतोय बरा.
लय लहान आहे.
हे खालचे कोवले आहेत तीन,
काय माहित नाही, पण लय लहान होता त्या दिवशी आम्ही गेलो ना आंबे काढायला.
हा काढतो.
तर आपण काढलाच तरी चालेल तो.
हा
हां, तर इकडे ही खारकुंडलीने खाल्लेलं हे बघा. तर खारुताई कशा ह्या खातात पटापट.
काढतोय.
पिक्का आंबा झाला जरा तयार की खारुताईंचं काम सुरू.
हवे
फोडलाच नाही? अरे कडक. It's looking like wow. Bunty खाणार आहेस? खाऊन आता वैतागला असेल.
मी घेऊन गेलो त्या त्या फांदीवरची दादानी काढून दिले.
झाले काय?
It's looking like wow. Tasty आहे रे, खाणार आहेस?
हा तयार
नाही नाही,
तयार आहे.
एक नंबर. ॲक्च्युली ओरिजिनल पिकलेला. आता बऱ्याच वेळा काय होतं की आंबा ॲक्च्युली आपण काढून तो पिकवला जातो, पण हा जो डायरेक्ट पिकलेला आंबा आहे ना तो खाण्यात पण काही वेगळीच मजा आहे.
हे काढण्यात काही मजा नाही ना.
बारके बारीक आहेत ते, कोवळे तो खाली जागा.
कोवळे आहेत हे, कोवळे आंबे सगळे आईसाठी.
परत यामध्ये जूनमध्ये
इकडे आहेत बघा बरेचसे आहेत आंबे, पण ते कोवळे आहेत. गावाला कलमं लावतो ना तेव्हा ॲक्च्युली बऱ्याच प्रॉब्लेमला साथ देऊन पुढे ती कलमं आपल्याला न्यायची असतात. तर कीड लागली होती, त्याच्यानंतर मला वाटतं वादलामध्ये ते तुटलं पण असेल. तुटलं तेव्हा ती तुटलेली फांद बघा अशी आडवी गेले, तरी पण त्याने ती जगण्याची इच्छा नाही मारलेली आहे. इकडे आंबे लागलेत बघा. थांबा खाली जातो, इकडनं गावाला खाली उतरताना पण डेंजर असतं सगळं. हे बघा ती फांद एक तुटलेली फांद आहे, त्या तुटलेल्या फांदीला आंबे लागले ते बघा. हा इथे एक आहे, हा इकडे अजून आहेत काय, मला वाटतं काढून पण नेली असतील, पहिले होते असतील. वरच्या बाजूस पण आहेत तिकडे. हा बघा इकडे पण एक आहे. ॲक्च्युली हापूस आंबे आहेत, आपण जस्ट राऊंड मारायला आलो आहे, कारण पिक्का आंबा एखादा मिळाला तर घेऊ. तर बघा म्हणजे आयुष्यामध्ये ना सगळ्यामध्ये जगण्याची इच्छा हवी, तर या आंब्याकडून शिकावं. आणि प्रमोदकडून काय शिकावं माहिती आहे का, आपण जेव्हा आंब्याला येतो तर आपण बॅग आणली नसेल तर <laughs> दाखव दाखव बघा, ही गावची टेक्निक, असे आंबे न्यायचे.
असे आंबे घेऊन
ॲक्च्युली झालं काय माहिती, बॅग आणले आपण पण ती राहिले वरती. तर आता काय आंबे पडलेले आंबे आपल्याला पिक्के भेटलेत, तर ते न्यायचे कसे, तर असे न्यायचे. आणि इकडे कापा फणस आहे काय?
हा कापा आहे.
कापा आहे ना इकडे, कापा फणस आहे.
तो तयार आहे, 2-3 तयार आहे,
मोठे पण आहेत रे हे तीन तयार आहे.
तयार आहे हा पण. हा तयार आहे आता ठोकला.
हे जे ब्लॅक झालेत ना
एवढे नेल कोण
होय त्यांनी हा नाही, हा हा हे दोन
हे दोन.
हे काय खालचं पण आहे, तो वरचा पण एक आहे त्यातला.
आणि हा एक, हा पण आहे वरचा पण एक, हा तो पण तयार आहे.
हा पिकला आहे वाट.
हे
नसेल धबधब आवाज येतो नाही, कोला आहे तो.
कोवला
धबधबे येतोय हा.
किती लागलेत बघा वरती, एक पण नाही रे, इथंच लागले. हे 4 3 7 2 9, खाली
हां,
मजबूत आहे.
एक, 10 लागलेत.
कारण का फणस मोठा आहे ना,
काय 10 पण मजबूत आहे.
फणस मोठा आहे पण
मग वरून पडेल म्हणून इथून शॉर्टकट लागला.
जवळ लागलाय तो.
हां, खालूनच घ्या.
खालूनच घ्या पटापट, रस्सी बिस्सी आणू नका, काय नको, इथूनच काढा.
काय गाडा रशी बांधायला लागेल,
कशाला ह्यांना कशाला रस्सी हवे,
पटेल.
काढायचं आहे नाही ना, एवढा नेल कोण, तो पण एक प्रश्न.
हां,
ह्या जुन्या टेक्निक हा, पायऱ्या बघा कशा आहेत, बांधात पायऱ्या, एक नंबर.
आणि जर पडला तर सापडणारच नाही.
हे पापड किती आहे
इकडे बघताय या आंब्याला लागलेले, पण मी हात दे जरा, नाही चढवते. तर एवढी मोठी फांद आहे ना तुटून पडली, कारण तिला लागली कीड. कुठली फांद पडली?
इथून
वरती.
ती वरची, तिथून पडली बघा, कीड लागली.
इथून नाही, हां इथून बरोबर.
ठीक आहे, तिथून तेव्हा पोकळ करून टाकला ना आतून ना
हां,
पूर्ण. एवढी मोठी खांद तुटून पडली.
आणि तो आपला जो भाग आहे ना सडला,
हां चला, पीठ झालं त्याचं ना.
पीठ झाला.
कलमा मोठी करायला किती मेहनत लागते ना, मोठी झाल्यावर कीड लागते, वादळ येतं, काय काय होतं.
हां,
त्याच्यानंतर उरले सुरले मग काय फांद्यांना आंबे लागतात, ते आपल्याला मिळतात. इकडे बघा सापं पण येतात. ही सापाची मॅन आहे. असं म्हणतात साप काही काळानंतर आपली जी वरची त्वचा असते ना ती अशी फेकून देतो, त्याला नवीन त्वचा येते असं म्हणतात. माहिती नाही मला, कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा. पण गावाला अशी हे वरचं त्यांचं जे कवर असतं त्याला गावाला मॅन बोलतात, ते शक्यतो तुम्हाला जंगलामध्ये घराजवळ असं पाहायला मिळतं.
तसं नाही,
हां एक नंबर, हा तयार आहे, तयार आहे, भारी.
रूमवर
चांगला आहे रे लालसर.
मग सुटत होता. चला आंबे काढून झालेले आहेत. ओजेवाला माणूस कुठे गेला? पाठी राहिला.
काय उद्या काय कमी आहे का?
<laughs> जास्त नाही, 2-1 डझनच आंबे भेटले. आंबे घेऊन आलो आहे आणि सोबत आता पेप्सी घेऊन आलो आहे. उन्हातून जरा 2 रुपयेवाली पेप्सी बरी.
हां बरं,
पिंक.
हां ओके, 5वाली नव्हती, 2वाली भेटली.
पोपट.
सुपारी.
ओके मामा पेप्सी
नाही,
सेम आहे, फक्त कलर आहे फक्त वेगळा.
हा ना पिस्ता.
हां
व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय, सरळ घे.
अवेलेबल
हां, आंबे बघा किती आणलेले.
मग
50 कुठला
<laughs>
मोजून मला वाटतं 10-20 एक आंबा आहे. पण ठीक आहे, तेवढे तेवढे नाही काय मग.
होय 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 होय, बघतच ना रे झाडा किती आहेत ती, पण काय रे बा.
होय, ते वरचेच लागलेले का फक्त, खालचे नाही लागले?
नाही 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 नाही, खाली आंबाच नाही, खाली आंबाच नाही.
वरचे. होय
तर ते इथं वर ते रोज असा काढलं की वर ते झाला.
होय ना.
हा देशी माठ आहे.
हां, देशी माठ. तर यातलंच पाणी भारी गावाला. पाणी म्हणतात बसून प्यावं.
हे रायवट होते. हे काय आंबा काय काढला.
हे भारी. हा, आंबे शिजून खाल्लेले चांगले ना. पहिल्यांदा भरपूर खायचे लोक, नाही आता खायला बघत नाहीत. पण जे पिक्के असतात ना रायवाले आंबे, बरेच शिजवून खायचे पहिले लोक. ते जरा हेल्थसाठी पण चांगलं आहे, बरोबर ना? चिक निघून जातो ना.
त्रासदायक नाही.
है ना. आम्ही आपले डायरेक्ट लावतो तोंडाला.
माझी म्हातारी होती ना, माझी सासू, कुठला पण आंबा पडलेला असू दे, 2 दिवस खायची, पण शिजवून खायची.
हां, शिजवल्याशिवाय नाही.
शिजवल्याशिवाय आंबा खायचीच नाही.
हाय तुमच्या वाटणीची, थांबा.
पण भेटते तिकडे.
गार व्हा, गार व्हा.
हा.
सुट्टी झाली तुमची?
ओके.
कोयती लागल, कोयती लागल हातात.
तर वोटिंग करून इकडे आलेला आहे. अरे नमस्कार, नमस्कार. अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार,
ओके, बेवायला जायचंय.
नमस्कार. सकाळीच आलो. होय
येऊन
नमस्कार.
होय ना, वोटिंगसाठी आलोय खास.
मी पण वोटिंगसाठी आलोय का?
होय.
बेवायला चल.
चला मग, चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. ऊन भरपूर आहे. ॲक्च्युली काय झालं आहे, टोपी जी जुनी टोपी होती आपली झालेली आहे खराब. <laughs> फायनली 2-3 वर्षानंतर खराब झाले, म्हणजे वरून थोडीशी फाटले. तर ती आता कुठे ठेवले ती पण भेटत नाही, कारण कधी कधी फाटक्या गोष्टी पण कामाला येतात, पण ती पण काय भेटत नाही आहे. तर उन्हातून असाच फिरतो आहे. गावाला ॲक्च्युली ऊन भरपूर आहे. टोपी ॲक्च्युली आणायचं विसरलो. ठीक आहे, परत येऊ तेव्हा टोपी घेऊन येऊ, नवीन टोपी आता येणार आपली. असो, चला मंडळी, वोटिंग झालं आहे. त्याच्यानंतर प्रमोद मामासोबत गेलो आंब्याला. आंबे ॲक्च्युली एकदा उतरलेले, तर दुसऱ्यांदा जस्ट बघायला गेलेलो, तर 20 एक आंबे मिळाले आणि त्याच्यानंतर आता घरी आलो आहे. तर चला आतापुरतं मंडळी इथे थांबूया, ऊन भरपूर आहे, घरी थोडा आराम करतो आता. घिनाडी गावाला घिनाड्या भरपूर आहेत. आवाज बघा कसा येतोय. तर चला आलो आहे घरी, तर आतापुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.